मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत राज्यातील पहिली नियुक्ती गडचिरोली जिल्ह्यातील सोनाली गेडाम या युवतीला मिळाली आहे. विभागातील या योजनेच्या अंतर्गत 29,500 उमेदवारांच्या नियुक्तीचे उद्दिष्ट आहे. त्यापैकी 8,847 उमेदवारांनी नोंदणी झाली असल्याची माहिती विभागीय आयुक्त श्रीमती विजयालक्ष्मी बिदरी यांनी आज दिली आहे. मुंबईचे तत्कालीन पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांच्या आरोपानंतर तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांच्याविरुद्ध ईडी आणि सीबीआयने कारवाई केली आणि देशमुख यांना तुरुंगात जावे लागले होते. त्यांनी आणलेल्या चारही प्रतिज्ञापत्रांवर मी स्वाक्षरी करावी व तसा जबाब तपास यंत्रणांसमोर द्यावा. या बदल्यात परमवीर सिंग यांच्या आरोप प्रकरणातून सुटका होईल असे संबंधित व्यक्तीने मला सांगितले होते. या घटनाक्रमाचा पुरावा पेनड्राईव्हमध्ये माझ्याकडे आहे. राज्यातील तृतीयपंथीयांना असलेल्या घटनादत्त अधिकारांचे संरक्षण व्हावे, अधिक मुक्तपणे त्यांना विविध व्यवसायाची संधी मिळावी, याचबरोबर शासनाच्या विविध योजना त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात यासाठी सामाजिक न्याय विभाग कटिबद्ध आहे. याचबरोबर सर्व भेदापलीकडे माणूस म्हणून त्यांना सर्वांसोबत काम करण्याची संधी मिळावी या उदात्त हेतूने नागपूर येथे एका शिवभोजन थाळी केंद्राचे प्रातिनिधिक स्वरूपात संचालन करण्याची संधी जिल्हा प्रशासनाने त्यांना देऊ केली आहे. गेल्या काही दिवसांपासून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर आरोप प्रत्यारोपांचा फैरी झडत आहे. मुंबईचे तत्कालीन पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांच्या आरोपानंतर अनिल देशमुख यांच्याविरुद्ध ईडी आणि सीबीआयने कारवाई केली होती. त्यामुळे देशमुखांना तुरुंगात जावं लागलं होतं. 13 महिन्याच्या तुरुंगवासानंतर त्यांनी जामिनावर सुटका झाली. त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या षडयंत्राचा भाग असल्याचा गंभीर आरोप देशमुखांनी केला आहे. या सर्व प्रकरणात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल केला आहे. गृहमंत्रीपदाचा उपयोग विरोधकांना धमकावण्यासाठी करत आहेत का, असा संतप्त सवाल नाना पटोले यांनी केला आहे. शेगाववरून अकोल्याकडे येणाऱ्या शिवशाही बसला गुरुवारी दुपारी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर आग लागल्याची घटना घडली. बसचालकाने प्रसंगावधान दाखवल्याने 44 प्रवाशांचे प्राण वाचू शकले आहे. या आगीत बस संपूर्ण जळून खाक झाली. या घटनेमुळे शिवशाही बसच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह लागले आहे. यवतमाळ जिल्ह्यातील वणी शहरातील शास्त्रीनगर येथील एका कुटुंबातील बाप लेकास सापाने दंश केला. या घटनेत 1 वर्षीय चिमुरड्याचा मृत्यू झाला असून वडिलांची प्रकृती गंभीर आहे. दक्षित सुमित नेलावर असे मृत बालकाचे नाव आहे. तर सुमित नेलावार यांची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर चंद्रपूर येथे उपचार सुरू आहे. वणी येथे शहरातील शास्त्रीनगर परिसरातील वास्तव्यात असलेले नेलावार कुटुंबीय बुधवारी रात्री गाढ झोपेत होते. वडील सुमित नेलावार, मुलगा दक्षित नेलावार यांच्यासह सुमितची पत्नी व मुलगी हे घरात झोपून होते. दरम्यान वडील सुमित आणि दक्षितच्या अंथरुणावर विषारी साप शिरला व त्या विषारी सापाने दोघांना चावा घेतला. त्यानंतर हा सर्व प्रकार समोर आला.
अपराध करणारी व्यक्ती कितीही मोठी असली तरी त्याला कठोर शिक्षा करणारा राजमाता जिजाऊंचे माहेर शिवबांचे आजोळ असलेला बुलढाणा जिल्हा आज पुन्हा हादरला. चिखली पाठोपाठ शेगावातही एका बालकाचे अपहरण करून त्याची निर्घृण हत्या करण्यात आल्याचे उघडकीस आले आहे. त्यामुळे शेगाव तालुक्यासह बुलढाणा जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. जिल्ह्यातील समाजमन सुन्न झाले. चिखली तालुक्यातील एका 10 वर्षीय बालकाचे अपहरण करून आल्यावर त्याची हत्या करण्यात आल्याचे मंगळवारी उघडकीस आले होते. आज गुरुवारी 25 जुलै रोजी या भीषण घटनेची शेगावात पुनरावृत्ती झाली. कृष्णा राजेश्वर कराळे, राहणार नागझिरा, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा असे हत्या करणाऱ्या आलेल्या बालकाचे नाव आहे. काँग्रेस नेते आणि समाजसेवक गिरीश पांडव यांचा आज उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी गिरीश पांडव यांच्या वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार विकास ठाकरे सुद्धा प्रामुख्याने उपस्थित होते.
नाही, हे बघा, मी माझ्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार मी घेत असतो. ज्येष्ठांचा आशीर्वाद ह्या आपल्या जीवनामध्ये फार महत्वाचा असतो. जर तुम्हाला प्रगती करायची असेल, कुठल्याही कामामध्ये यश मिळवायचं असेल, तर ज्येष्ठांचा आशीर्वाद हे आवश्यक असतो आणि म्हणून मी ज्येष्ठांचा सत्काराचा कार्यक्रम घेत असतो. आज मोठ्या प्रमाणामध्ये इथे ज्येष्ठ नागरिक एकत्र झालेले आहे. त्यांचा आशीर्वाद मला मिळतोय, या गोष्टीचा मला मान आणि सन्मान आणि अभिमान वाटतोय.
Follow Use OTT News. Thanks for watching.
पत्रकार श्रीधर ढगे यांचे वडील प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण निवृत्ती महाराज पांडुरंग ढगे यांचे वयाच्या 78व्या वर्षी दुचाकीने अपघात झाल्याने उपचारादरम्यान वैकुंठवासी झाले आहेत. हरिभक्त परायण निवृत्ती महाराज ढगे हे कीर्तनाच्या कार्यक्रमाकरिता मुक्ताईनगर येथे चालले असताना रस्त्यातील चिखली घोडसवार जवळ एका दुचाकीने त्यांना धडक दिल्याने ते त्या ठिकाणी गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावर गोदावरी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होता. दरम्यान आज दुपारी 2 वाजता उपचारादरम्यान ते वैकुंठवासी झाले आहेत.
Follow Use OTT News. Thanks for watching.